माणूस आयुष्यभर अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी धावत राहतो, पण एक दिवस तो माणूस अचानक निघून जातो आणि इतके अनेक प्रश्न निर्माण होतात की या प्रश्नांची उत्तरं लवकर सोडा कधी कधी कधीच मिळत नाहीत. अशीच गोष्ट झालेली आहे अजित पवार यांच्या मृत्यूनंतर. कारण मागच्या काही दिवसापर्यंत विलिनीकरणाची जी चर्चा होती ती आता थांबताना दिसते आहे. 17 जानेवारी 2026ला शरद पवारांच्या घरी शरद पवार, राजेश टोपे, अजित पवार, रोहित पवार, जयंत पाटील अशा बड्या नेत्यांची एक मीटिंग झालेली होती. या मीटिंगमध्ये विलिनीकरणाची चर्चा झाली होती असं अनेक नेत्यांचं म्हणणं आहे. यामध्ये जे सगळे नेते सांगतायत की हे विलिनीकरण होणार होतं, त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर अनेक नेते असं आपल्याला काही माहितीच नाही असं सांगतायत. मग हे असं व्हायचं कारण काय? राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलिनीकरण नको कुणाला आहे आणि ते नको असण्याचं कारण काय आहे आणि खरोखर विलिनीकरण होणार आहे की नाही होणार आहे ते बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. एका बाजूला स्वतः शरद पवार यांनी सांगितलं की 12 फेब्रुवारीला दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होणार होतं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की अजितदादांच्या बरोबर आम्ही एकत्र काम करत होतो, अजितदादांनी मला कधीच सांगितलं नाही की अशा पद्धतीचं विलिनीकरण होणार आहे किंवा त्याची काहीतरी तारीख ठरलेली आहे, त्यामुळं असा प्रश्न निर्माण झाला. पण तरी देखील जितेंद्र आव्हाडांनी सांगितलं की 2000% मी सांगतो विलिनीकरण होणार होतं. शशिकांत शिंदे सांगतात मी अजितदादांची शपथ घेऊन सांगतो की विलिनीकरण होणार होतं. या सगळ्या नेत्यांनी जरी विलिनीकरण होणार होतं किंवा विलिनीकरण करायचंच होतं अजितदादांना असं सांगितलं असलं तरी तटकरे, भुजबळ, धनंजय मुंडे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधले आता सर्वात पुढं असणारे, चर्चेत असणारे प्रफुल्ल पटेल यांच्यापैकी कोणताही नेता हे मान्य करायला तयार नाही की असं विलिनीकरण होणार होतं किंवा अजितदादांनी आपल्याला असं काही सांगितलं होतं की विलिनीकरण होणार आहे. अगदी स्पष्टपणे कोणी नाही म्हणत नाही, पण स्पष्टपणे कोणी होय देखील म्हणत नाही. ही गोष्ट अनेक गोष्टी सांगून जाते. थोडक्यात काय तर राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या अजित पवार गटाला सध्या विलिनीकरण नको आहे आणि ते लांबलं तर बरं असंच त्यांना वाटतंय. मग असं वाटण्याची काही कारणं आहेत, ती कारणं आपण थोडक्यात बघूया. यातलं पहिलं महत्त्वाचं कारण आहे की आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कुणीही बॉस नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा होते तोपर्यंत ते बॉस होते. त्यांच्यानंतर आता पक्षात सुनेत्रा पवारांचा शपथविधी जरी झाला असला तरी प्रत्यक्षात संपूर्ण कारभार काय त्यांच्या हातात आलेला नाही किंवा तो चटकन येईल अशी शक्यता देखील नाही. त्यामुळं पक्षामध्ये कुणीच बॉस नाही. सगळे नेते जे महत्त्वाचे आहेत, अजितदादांच्या बरोबरचे आहेत, ते सगळे आपल्याला महत्त्वाचा नेता असं समजत आलेले आहेत. आता परिस्थिती अशी झालेली आहे की पुढच्या जवळजवळ 3.5 वर्षात महाराष्ट्रात कोणतीही निवडणूक होणार नाही आणि पुढच्या 2 दिवसानंतर जी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होणार आहे ती राष्ट्रवादी काँग्रेससाठी ती सहानुभूतीवर निघणारी निवडणूक आहे. त्यांना ज्या ज्या ठिकाणी आपल्या सीट्स निवडून याव्यात वाटतं किंवा जिल्हा परिषदा महत्त्वाच्या आहेत वाटतं तिथं त्या कदाचित येतील, त्या सहानुभूतीवरती येतील असं त्यांनाही वाटतं. त्यामुळं ते सध्या निश्चिंत आहेत की पुढच्या 3.5 वर्षात जर निवडणुका होणार नसतील तर विनाकारण नवीन बॉस निर्माण कशाला करायचे? अर्थात शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार, जयंत पाटील हे सगळे नेते जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अर्थात अजित पवार गटामध्ये जर आले तर याचा अर्थ असा होईल की आपोआप सगळ्या पक्षाचा कंट्रोल या सर्व लोकांच्याकडे जाईल. कारण या चारपैकी तीन नेते तर पवार घराण्यातले आहेत, म्हणजे शरद पवार, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार. त्यामुळं रोहित पवार जरी ज्युनियर असले तरी पण ते सिनियर ठरतात, कारण ते पवार आहेत. दुसरी गोष्ट, जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात असलेल्या सगळ्या नेत्यांच्यापेक्षा सिनियर आहेत, त्यामुळे ते देखील आपोआप सिनियर ठरतात. त्यामुळं पक्षाची जी हिरार्की तयार होते या हिरार्कीमध्ये पहिल्या स्थानावरती शरद पवार येतात, दुसऱ्या स्थानावरती मग येतात सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील. म्हणजे आत्ता अजित पवार गटात जे नेते आहेत ते सगळे या हिरार्कीमध्ये खाली जातात आणि हे त्यांना नको आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सुनेत्रा पवारांचं जे नेतृत्व आहे ते नवीन आहे. सुनेत्रा पवार यांच्यासारखा एखादा बॉस असणं किंवा सुनेत्रा पवारांच्या बरोबर राजकारण करणं हे जास्त इझी आहे, कारण सुनेत्रा पवार जरी राजकीय घराण्यातले असले तरी त्या प्रत्यक्ष राजकारणात राहिलेल्या नाहीत. त्यामुळं सुनेत्रा पवार जे काही निर्णय घेतील ते अजित पवारांच्या प्रमाणे मी म्हणतोय ते बरोबर आहे, कारण मी नेता आहे असं म्हणून घेणार नाहीत. त्या ऑफकोर्स आपल्याबरोबर जे त्यांचे सल्लागार असतील त्या सल्लागारांचं मत घेतील आणि मग निर्णय घेतील. म्हणून आताच्या नेत्यांना असं वाटतं की सुनेत्रा पवारांच्या बरोबर काम करणं सोपं आहे, कारण भलेही आपण त्यांना कंट्रोल करू किंवा त्या आपल्याला कंट्रोल करतील. एनी सिच्युएशनमध्ये, कुठल्याही सिच्युएशनमध्ये असं होणार नाही की आपल्याला संपूर्णपणे त्यांच्याच कलानं जावं लागेल. त्यामुळे सुनेत्रा पवार हे कधीही बेटर सिच्युएशन आहे जर शरद पवार, सुप्रिया सुळे किंवा इतर नेते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले तर पेक्षा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सत्तेचं समीकरण कसं बसवायचं. एकदा जर या दोन राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटांचं एकत्रीकरण झालं किंवा विलिनीकरण झालं तर सत्तेमध्ये जो आता वाटा, जी 10 मंत्रिपदं अजित पवार गटाकडे आहेत, या 10 मंत्रिपदांच्या पैकी काही मंत्रिपदं ही शरद पवार गटातून आलेल्या नेत्यांना द्यावीच लागतील. यामध्ये आता अजित पवारांनी शरद पवारांच्या विरोधात जाऊन निवडणूक लढवली, ते जिंकून देखील आले, त्यांनी जास्तीत जास्त आमदार निवडून आणले, 41 आमदार आणले आणि एकदा निवडणूक जी जिंकलेली होती त्या निवडून आलेल्या सत्तेमध्ये त्यांनी आपला वाटा मिळवला. आता अचानकपणे जर शरद पवारांचा गट आला आणि तिथं सत्तेतली जर आपली जागा मागायला लागला तर काही मंत्र्यांना आपली मंत्रिपदं सोडावी लागतील. अर्थात मंत्रिपद द्यायची कुणाचीही इच्छा नसते, भलेही ते कसलंही मंत्रिपद असलं तरी. त्यामुळं जर जयंत पाटील सारखा जर नेता यामध्ये आला तर अर्थात जयंत पाटलांना अर्थमंत्रीपद द्यावंच लागेल, कारण त्यांनी या अगोदर महाराष्ट्राचं अर्थमंत्रीपद, गृहमंत्रीपद भूषवलेलं आहे, त्यामुळे त्यांना हे पद द्यावं लागेल. ते त्यांना गेलं की ते आपोआप राष्ट्रवादी काँग्रेसमधले 2 नंबरचे नेते ठरतात, हे मी तुम्हाला अगोदर देखील सांगितले. त्यामुळं आता सध्या कुणाचीही अशी इच्छा नाही की या नेत्यांनी इकडं यावं आणि मंत्रिपदं घ्यावीत. रोहित पवार आले तर रोहित पवारांनाही द्यावं लागेल, जितेंद्र आव्हाडांना द्यावं लागेल. त्यामुळे या सगळ्यांच्या बरोबर आपली मंत्रिपदं, आपली सत्ता शेअर करायला कोण तयार नाही आहे आणि म्हणूनच हे विलिनीकरण जास्तीत जास्त लांब ढकलावं असं प्रत्येकाला वाटतंय. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता कुणीही असं म्हणणार नाही की शरद पवार आमचे नेते नाहीत.
ते म्हणणार शरद पवार आमचे नेते आहेत, पण त्यांना असं पाहिजे की जे काही आता चालू आहे तो स्टेटस को तसाच राहावा, 2029 पर्यंत असंच ढकललं जावं. 2029 जेव्हा तोंडावर येईल, निवडणूक तोंडावर येईल विधानसभेची, त्यावेळी मग एकत्र राष्ट्रवादी व्हावी आणि मग तेव्हा लढवावी निवडणूक एकत्रपणे. तोपर्यंत प्रेम राहू दे पण ते लांबूनच राहू दे असं अर्थात या गटाला वाटतंय. कारण जर एकत्र आलो तर मग सत्ता शेअर करावी लागेल, पदं शेअर करावी लागतील, संघटनेतलं स्थान गमवावं लागेल, बॉस निर्माण करावे लागतील. या सगळ्या गोष्टी आता कुणालाच नको आहेत. त्यामुळं हे विलिनीकरण पुढं काय होईल ते आता सध्या लगेच सांगता येत नाही, कारण 9 तारखेला रोहित पवार यांनी सांगितलं की 13वा झाल्याशिवाय आम्ही राजकीय चर्चा करणार नाही आणि त्यानंतर ते काही गोष्टी समोर ठेवतील, त्यानंतर काय चर्चा होईल. सुप्रिया सुळे, पार्थ पवार, सुनेत्रा पवार यांचे निर्णय, कुटुंबातले निर्णय महत्त्वाचे असणार आहेत. कुटुंब जो निर्णय घेईल तो निर्णय राष्ट्रवादी काँग्रेसचा निर्णय असेल, हे देखील आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे काय होईल याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.